हलक्या काळजाची माणसं घर गाठा. फार चांगल्या कुस्त्या आहेत. ओ निकाल, ओ बा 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 बा, बच गयो बच गयो बच गयो. ओ ओ ओ, आज वेगळ्याच मूड मध्ये सूरज अस्वले पैलवान. जरा थोडस आखाड्यावरती गर्दी आहे. बा बा बा, ओ ओ वाहेगुरु. कुस्ती फार चांगली चालली आहे आतमध्ये. तुम्ही रोज कुस्ती क्षेत्रातली माणसं आहे. पाचशे रुपये तिकीट लावून अशी कुस्ती बघायला मिळणार नाही. मी धनाजी मदने पंढरपूरकर बोलतोय. या कुस्तीत सजासजी कुस्ती ही जुळतच नाही. संदीप दादा, ही कुस्ती ओ आणि सूरज अस्वले महाराष्ट्र चॅम्पियन इंटरनॅशनल कीर्तीचा पैलवान विजय काका बराटेंचा पट्टा. ही कुस्ती पन्नास हजार रुपयाला लागू शकते, लाख रुपयाला लागू शकते.